रामदास आठवलेंना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान का मिळतं हा आपला आजचा मुद्दा आहे. माझ्यासारखाच हा प्रश्न तुम्हालाही वेळोवेळी पडत असणार हे मलाही ठाऊक आहे. रामदास आठवले नेमकं असं काय करतात की दरवेळेस त्यांना केंद्रात मंत्रिपद मिळतं? बरं, आठवले काही भाजप समर्थक नाहीत, जिथे हवा तिथे आठवले असं चित्र पाहायला मिळतं. अगदी दोन हजार एकोणीस साली सुद्धा मोदींना पाठिंबा देताना रामदास आठवले यांनी संसदीय अधिवेशनादरम्यान राहुल गांधी यांना संबोधित करताना केलेलं वक्तव्य सभागृहात हशा पिकून गेल्याचंही तुम्हाला आठवत असेल. राहुल जी, जब आपकी सत्ता थी तब मैं आपके साथ था, आपकी सत्ता जाने के बाद मैंने हवा का रुख देखा और मैं मोदी जी के साथ चला गया, असं विधान रामदास आठवलेंनी केल्याचं तुम्हाला आठवलं का? आज रामदास आठवले आणि त्यांना केंद्रात कोणतंही सरकार असलं तरीही मंत्रिमंडळात स्थान का मिळतं यावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी दिलीप. Gheun Taak या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. रामदास आठवले यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान का मिळतं यावर तुमचं मत काय आहे? चला पटपट व्हा व्यक्त. कमेंट बॉक्समध्ये करा कमेंट. कृपया व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर रामदास आठवले यांना केंद्रात मंत्रिपद का मिळतं या विषयावरती आज आपण चर्चा करतोय. सरकार कुणाचंही असलं तरीही केंद्रात थेट मंत्री म्हणून रामदास आठवले का बसतात? म्हणजे पहा, अगदी शिंदे सरकारचे सात खासदार निवडून आले, भाजपसोबत त्यांची महायुती आहे. अगदी अजित पवारांचं उदाहरण घेऊया, त्यांच्या राष्ट्रवादीचा एक खासदार सुनील तटकरेंच्या रूपात निवडून आलाय. असं असलं तरीही शिंदेंची बोळवण राज्यमंत्रीपदावरती आणि पवारांना तर विधानसभेत मानाचं पान मिळण्याची घोषणा. दुसरीकडे आठवलेंच्या रिपब्लिकन पक्षाचा साधा एक नगरसेवक सुद्धा नाही आणि थेट केंद्रात मंत्रिपद, हे कसं शक्य होतं? काही म्हणतात आठवले जन्माला येतानाच तोंडात सोन्याचा चमचा घेऊन आले, पण राजकारणात नशीब या शब्दाला काडीचीही किंमत नसते. मग रामदास आठवलेंना केंद्राची चावी मिळते तरी कशी? चला यावर आता वेळ वाया न घालवता एक एक करून फॅक्ट चेक करूया. त्यासाठी आपल्याला काही आकडेवारी सुद्धा पाहायला लागेल. महाराष्ट्रात दलित मतांचा टक्का पाहिला तर तो दहा पूर्णांक पाच टक्के इतका असल्याचं पाहायला मिळतं. दुसरं म्हणजे राज्यात सर्वाधिक दलित मतदार हा विदर्भात पाहायला मिळतो. विदर्भात तेवीस टक्के दलित मतदार आहेत. तिसरं म्हणजे हेच तेवीस टक्के दलित राज्यातल्या विधानसभा निहाय विभागले तर जवळपास चौदा हजारांच्या घरात जातात. चौथं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्यातल्या लोकसभेच्या पंधरा जागांवर हीच दलित मतं प्रभाव टाकताना किंवा निर्णायक प्रभाव टाकताना पाहायला मिळतात असं सांगितलं जातं. आता याचा आणि आठवलेंचा संबंध काय असा सवाल तुमच्या मनात उपस्थित झाला असेल तर त्याचंही उत्तर देतो. राज्यात आर पी I ही दलित संघटना दलितांच्या हक्कांसाठी काम करणारी संघटना म्हणून अस्तित्वात आली ती बाबासाहेब आंबेडकरांमुळे. त्यानंतर याच आर पी आयचे कार्यकर्ते म्हणून आठवले, जोगेंद्र कवाडे, सुलेखा कुंभारे अशा अनेकांनी Dalit Panther via R P I असा प्रवास केला. कालांतरानं आर पी आयची अनेक शकलं झाली. यात कुंभारे गट वेगळा, कवाडे गट वेगळा, वंचित बहुजन वेगळी असे पन्नासपेक्षा जास्त तुकडे आर पी आयने पाहिले.
मात्र या सर्व तुकड्यांमध्ये लक्षात राहणारे राज्यातले दोनच नेते, एक म्हणजे रामदास आठवले आणि दुसरे म्हणजे वंचितचे प्रकाश किंवा बाळासाहेब आंबेडकर. बाळासाहेबांनी आपली चूल वेगळी मांडली. दरवेळेस त्यांनी भाजपवर तोंडसुख घेतलं. दुसरीकडे मात्र रामदास आठवले यांची भूमिका अत्यंत लवचिक होती. प्रत्येक वेळेस त्या त्या सरकारच्या भूमिकेशी रामदास आठवले यांनी जुळवून घेताना पाहायला मिळालं. त्याचं फलित म्हणून आठवले राज्यातल्या दलितांचा मोठा चेहरा म्हणून केंद्रात मंत्री बनतात असाही एक होरा पाहायला मिळतो. दुसरं कारण म्हणजे रामदास आठवले नवबौद्धांमध्ये अत्यंत लोकप्रिय चेहरा असल्याचं पाहायला मिळतं. दलित समाजाची भलेही शकलं झाली असतील तरीही आठवले यांना मानणारा मोठा वर्ग आहे हेही विसरून चालणार नाही. आठवले केंद्रात मंत्री असल्यावर त्याचा फायदा खाली अगदी कार्यकर्त्यांनाही होतो हेही त्यांचे कार्यकर्ते मान्य करतात. देशपातळीवरती बोलायचं झाल्यास उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये सुद्धा रामदास आठवले यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. या सर्व मतांची बेरीज भाजप किंवा सत्तेत असलेल्या प्रत्येक पक्षासाठी अत्यंत महत्त्वाची ठरते असं भाजपचे प्रवक्ते माधव भंडारी यांनी घेऊन टाकशी बोलताना सांगितलं. रामदास आठवले कधीही छलकपटाचं राजकारण करत नाहीत असं ज्येष्ठ पत्रकार कुमार केतकर यांनी घेऊन टाकशी बोलताना मत व्यक्त केलंय. शरद पवारांच्या मुशीत तयार झालेला कार्यकर्ता आता शरद पवारांवर किंवा काँग्रेसवर जाहीर टीका करतात हेही सांगायला केतकर विसरले नाहीत. असं जरी असलं तरीही दलितांवर जिथे अन्याय होतो तिथेही कधी रामदास आठवले यांनी टीका केल्याचं ऐकिवात नाही. एक नजर टाकूया रामदास आठवले यांच्या राजकीय कारकिर्दीवर. पहा रामदास आठवले यांचा राजकीय प्रवास. एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे शहाण्णव विधान परिषद सदस्य, त्यावेळेस समाज कल्याण, परिवहन, रोजगार हमी मंत्रिपद त्यांनी भूषवली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली उत्तर मुंबईतून खासदार म्हणून निवड. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार पर्यंत ते पंढरपूर इथनं लोकसभेवर निवडून गेले. दोन हजार नऊ साली लोकसभेच्या निवडणुकीत आठवलेंचा शिर्डीतनंच पराभव झाला. पराभवानंतर आठवले आणि आघाडी यांच्यामध्ये कुजबूज होऊ लागली आणि त्याचंच फलित म्हणून दोन हजार अकरा साली त्यांनी आघाडी सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. दोन हजार चौदा साली त्यांना भाजपतर्फे राज्यसभेवर पाठवलं गेलं. दोन हजार सोळा साली त्यांना सामाजिक न्याय खात्याचं राज्यमंत्रीपद मिळालं. दोन हजार चोवीस साली त्यांची सामाजिक न्याय राज्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे त्यांनी. या सगळ्या गोष्टी पाहता प्रकाश आंबेडकरांना केंद्रातल्या सरकारशी युती करण्यात फारसा इंटरेस्ट नाही. दुसरीकडे राज्यात दलित चेहरा म्हणून रामदास आठवलेंशिवाय इतर कोणी नाही. तिसरीकडे राज्यातल्या दलित वर्गाला आपल्या सोबत ठेवायचं असेल तर आठवलेंना मंत्रिपद देण्यावाचून पर्याय नाही असा एकंदरीत मूड केंद्रातल्या सर्वच सरकारांचा दिसून आला. त्यामुळेच रामदास आठवले यांना केंद्रात मंत्रिपद मिळतं हेच सर्व निकष पाहता लक्षात येतं. चला, तुमचं यावर मत काय? व्हा व्यक्त Gheun Taak या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.